नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हरित क्रांतीच्या या युगात ग्लोबल वॉर्मिंगच्या दाहक विळख्यातून पृथ्वीला सोडवण्यासाठी झटणारे दीपक राणे हे खरे पर्यावरण रक्षक ठरलेत. त्यांच्या या अथक प्रयत्नांना जागतिक पातळीवरून मान्यता मिळाली आहे. जागतिक प्रतिष्ठित मानद डॉक्टरेट परिषदेनं त्यांना मानाचा डॉक्टरेट पुरस्कारानं सन्मानित केलं आहे. ही निव्वळ पदवी नाही, तर त्यांच्या कार्याचा सुवर्णाक्षरांनी लिहिलेला इतिहास आहे. त्यांच्या संस्थेनं निर्माण केलेले बायोमिलेजर फ्युएल ॲडिटिव्ह हे उत्पादन म्हणजे प्रदूषणरूपी राक्षसांचा संहार करणारे अमोघ अस्त्र आहे. त्यामुळेच या पुरस्कारानं त्यांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. या ऐतिहासिक क्षणी दिल्लीतील हॉटेल the Ashok हे साक्षीदार बनले. अभिनेत्री शिल्पा शेट्टी, अभिनेता मनोज तिवारी, खासदार सय्यद शाहनवाज हुसेन आणि कुस्तीपटू नरसिंग पंचम या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अधिकच खास बनलाय. पृथ्वीला भविष्यात स्वच्छ आणि हिरवेगार वातावरण असलेल्या ताज्या हवेसह एका चांगल्या ठिकाणी बदलणं ही डॉक्टर दीपक राणे यांची स्वप्नपूर्तीची आस आहे. त्यांच्या या स्वप्नाला आमच्या हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर राणे यांनी यापूर्वीही अनेक पुरस्कारांनी आपलं नाव गाजवलंय. त्यामध्ये भारत CSR green leadership award, सर्वोत्कृष्ट ग्रीन इनोव्हेशन अवॉर्ड, आंतरराष्ट्रीय कलामचा सुवर्ण पुरस्कार आणि नोबल वर्ल्ड रेकॉर्ड यांचा समावेश आहे. त्यांचं हे कार्य खऱ्या अर्थानं उल्लेखनीय आहे आणि त्यांच्या या कामगिरीमुळे येणाऱ्या पिढ्यांना नक्कीच प्रेरणा मिळेल.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.